नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मतदानाला काही तास बाकी असताना शरद पवारांनी डाव फिरवला. राजकीय वर्तुळात घडामोडींना आला वेग. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाला आता अवघे काही तास शिल्लक राहिले आहे. आज प्रचाराचा तोफा थंडवल्या. येत्या 20 नोव्हेंबरला बुधवारी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान आहे, तर 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे. 2019 नंतर राज्यात दोन बड्या पक्षात फूट पडली. राष्ट्रवादी आणि शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर पक्षाचे दोन गट झाले. यामध्ये राष्ट्रवादीच्या ajit pawar गटानं भाजपाला पाठिंबा दिला आणि सरकारमध्ये सहभागी झाले. राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीपूर्वी शिवसेनेत मोठी फूट पडली होती. eknath shinde यांच्या उठावानंतर uddhav thackeray यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर eknath shinde हे भाजपाच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री बनले. दरम्यान या फुटीनंतर राज्यात प्रथमच विधानसभेची निवडणूक होत असल्यानं या निवडणुकीकडे राज्याचं नाही तर देशाचं लक्ष लागलं आहे. राज्यात नव्या महायुतीचं सरकार येणार की महाविकास आघाडी सरकार स्थापन करणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. दरम्यान याचवेळी सर्वच राजकीय पक्षासमोर दुसरं मोठं आव्हान होतं ते म्हणजे त्या त्या विधानसभा मतदारसंघातील नाराज नेत्यांची समजूत घालून बंडखोरी टाळण्याचं. मात्र अनेक ठिकाणी बंडखोरी उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज कायम ठेवल्याने महाविकास आघाडी आणि महायुतीमधल्या अधिकृत उमेदवाराचं टेन्शन वाढलं आहे. त्यातच मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आता अवघे काही तास शिल्लक असताना राष्ट्रवादी sharad pawar गटाचे अध्यक्ष sharad pawar यांना मोहोळमधील बंडखोरी मोडून काढण्यात यश आलं आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजू खरे यांना बंडखोर उमेदवार संजय क्षीरसागर यांनी पाठिंबा दिला आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी संजय क्षीरसागर यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. संजय क्षीरसागर यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने उमेदवारी न दिल्याने ते नाराज होते. त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र आता त्यांनी राजू खरे यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आता मोहोळमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाची ताकद आणखी वाढली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.